खरं तर मी काल मला माध्यमांच्या माध्यमातून आपल्या समजलं की ज्या टी आपल्या मीडियाच्या माध्यमातून काही बातम्या दाखवल्या गेल्या की लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये, योजनेच्या बाबतीमध्ये आम्ही नाराज आहोत. खरं तर ती कालची बातमी कदाचित मी मला आपल्या सांगा सांगायला हरकत नाही की इंदापूर पंचायत समितीमध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमासाठी अनेक सरपंच, अनेक तिथं नागरिक उपस्थित होते आणि उपस्थित असताना मी एवढंच त्यांना म्हटलं होतं की निधीच्या बाबतीमध्ये लाडकी बहिणी नवीन योजना आहे आणि त्यामुळे थोडी पूर्वी अडचण होत होती, परंतु येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये सगळी गाडी रुळावर आलेली. हा मी फक्त आता गाडी रुळावर आलेली ह्या योजनेमुळे थोडं हे होती, ह्याचा अर्थ त्या योजनेला कुठला माझा विरोध नाही किंवा विरोध असायचे कारण पण नाही. उलटी योजनाच आम्ही आणलेली, आमच्या महायुती सरकारने योजना आणलेली, आमच्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणलेली आहे. परंतु तो कालच्या त्या बातमीचा थोडा चुकीचा अर्थ विपर्यास केला गेला. आणि आपल्याला जर पाहायचं असेल तर कालची ती माझ्याकडे तो व्हिडिओ पण मी ज्या ह्याला होतो तो व्हिडिओ पण माझ्याकडे आहे.
त्या घरामध्ये, दुभाग्या घरामध्ये कसाही ही माझी बंधूंना नेहमीच माझी एक पाठपुरावा असतो. आणि मुंबईमध्ये असू द्या, मी पुण्यामध्ये असू द्या, मी कुठेही असू द्या, त्यामध्ये माझ्या इंदापूर तालुक्याला सर्व विभागातून निधी कसा जास्त मिळेल यासाठी मी प्रयत्न बंधूंनो करत असतो. आज तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, आज लाडकी बहिणीमुळं थोडी योजना असल्यामुळं काही गोष्टीमध्ये थोडं निधीमध्ये थोडं यायला उशीर होतोय, उशीर झाला होता, परंतु आज सगळं हळूहळू गाडी पूर्ववत यायला लागलेली आहे. आपल्या पूर्वी भागामध्ये गावातले रस्ते असू द्या, आपल्या गावात.
नाही, गाडी रुळावर येते दोन तीन महिन्या पाठीमागं अडचणी थोड्या येत होत, नवीन योजना असल्यामुळे अडचणी येत होत्या, पण आता गाडी रुळावर आलेली. याचा अर्थ माझ्या त्या लाडक्या बहिणी योजनेला विरोध असायचं, विरोध असणं किंवा हे असणं म्हणणं हे चुकीचं होतं. ही योजनाच आम्ही आणलेली, त्यामुळं मला आपल्या माध्यमातून या राज्यातील आमच्या सगळ्या महिला भगिनींना सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून सर्व सामान्य माणसाला सांगायचंय की ही योजना खूप चांगली योजना आहे आणि या योजनेला आमचं राज्य सरकार कुठल्याही प्रकारचा निधी हा कमी पडून दिला जा कमी पडणार नाही. आणि भविष्यामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मनात अनेक आमच्या महिला भगिनीविषयी पुढच्या अनेक गोष्टीत त्या बाबतीमध्ये ते तिघं पण त्या बाबतीमध्ये काही पुढं घोषणा करतील, परंतु निश्चित प्रकारे कालची बातमीच्या बाबतीमध्ये थोडं चुकीचा विपर्यास केला, यामुळे हा खुलासा करण्यासाठी मी आज माध्यमासमोर आलेलो आहोत.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।